श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम दोन ऑगस्ट आपल्या मीचे स्वरूप आनंदमय आहे इच्छित वस्तू मिळणे यात समाधान असतेच असे नाही ती इच्छाच नाहीशी करणे यात समाधान आहे हाव संपेल तेव्हाच समाधान होईल याकरिता वासना क्षय कशाने होईल ते पहावे कशात सुख आहे कशाची कास धरावी इकडे लक्ष द्यावे खरा आनंद आणि समाधान भगवंताचे होण्यातच आहे भगवंता तुझ्या वाचून माझी कोणी नाही हे ज्या दिवशी मनाने पक्के करेल त्याच दिवशी समाधान मिळेल जितकी विषयाची आवड धरावी तितके दुःखच पदरात येते विषय सुख न मागताही येते परंतु जे परमार्थाच्या आड येणार आहे ते मागत कशाला राहायचे माझ्या मागे राम आहे असे म्हटले म्हणजे प्रपंचातले विचार जरी राहिलो तरी भिण्याचे कारण नाही भगवंताचा आधार कायम ठेवला की मग विषयांची नाही भीती वाटत नेहमी अनुसंधानात राहिले म्हणजे मग सावधच राहण्यासारखे आहे दिवाळी हा आनंदाचा दिवस असतो पण दिवाळीचा दिवस हा इतर दिवसासारखाच असतो इतकेच नव्हे दिवसाची परिस्थिती संकट आणि अडचणी त्या दिवशीही कायम असतात याचा अर्थ असा की परिस्थितीत बदल होत नाही दिवाळीचा दिवस हा दिवस या नात्याने ना पण काल आपण जे केले ते दिवाळीच्या दिवशी आपण करीत नाही हाच मुख्य फरक होय आपणच दिवाळीच्या दिवसाला आनंदाचा दिवस करतो हे जर खरे तर कसा तो, तो आपण करू नये आपल्याला दिवाळी असावी आपण नेहमीच आनंदात असावे आणि त्याकरिता दिवाळीच्या सणाचा आधार घेऊन आनंदी आनंद करतो मग आनंद जो निर्माण करतो त्या भगवंताच्याच आश्रयाला नेहमी का न जावे भगवंताचा आनंद हा फार बनवत्तर आहे

हे जाणण्याकरता इंद्रियांची गडबड शांत करून आत मध्ये आपण आनंदाचा शोध करावा म्हणजे आपल्याला या मी चे स्वरूप ही असल्याचे प्रत्ययाला येईल अशी परमात्म्याची ओळख करून घेणे ही खरी जीवनाची सुरुवात आहे आणि परमात्म्यात विलीन होणे हेच जीवनाचे सर्वस्व जय जय रघुवीर समर्थ आजचे बध वाक्य ज्याचा आनंद टिकेल त्याला नित्य दिवाळी आहे